हे दत्तनगर डोंबिवलीमधले रहिवासी आहेत आणि क्लस्टर योजना राबवावी म्हणून यांचा प्रयत्न आहे आणि महापालिका यांनी अनेक मोर्ची अनेक आंदोलनं सुद्धा त्याला रिलेक्टंट आहे म्हणजे नाखुश आहे कारण भूमाफिया जे आहेत ते कार्यरत आहेत तिथे त्यामुळे त्यांचं क्लस्टर सर्वेक्षण होत नाही आहे आणि अशा अवस्थेमध्ये हे लोकं आहेत की आता जर कधी क्लस्टर झालं नाही तर यांची बांधकामं तुटतील बांधकामं जुनी झालेली आणि क्लस्टर योजना मी आणली त्यामुळे मला यांची पूर्ण कल्पना आहे की याच्यामध्ये काय तरतूद आहे याच्यामध्ये यांना काय सवलती आहे त्यांची मला पूर्ण कल्पना आहे परंतु महापालिका याच्यावरती कुठेही लक्ष देत नाही दुर्लक्ष करते सतत म्हणून त्यांचा मोर्चा आहे हो। तो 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 ला आज आंदोलन हो। आहे आमची मागणी एवढीच आहे की अनेक वर्षांपासून आम्ही लढत आहोत पण गेल्या पाच सहा महिन्यांपासून आम्हाला फक्त ट टोप्या लावल्या जात आहेत अनेक वेळा आंदोलनं करण्याचा आम्ही प्रयत्न केला पण स्थगित करायला लावलं पण आज मात्र आम्ही कोणत्याही गोष्टी ऐकणार नाही आहोत कारण आमची मागणी आहे की आम्हाला आमची हक्काची घरं असली पाहिजे पण याच्यामध्ये जे सरकारनं दहा कोटी रुपये मंजूर केले त्यातले जवळजवळ दहा कोटी संपले खरं तर हे दहा कोटी एक्केचाळीस विभागामध्ये करायचे होते पण दोन विभागामध्ये हे संपले हे नक्की गेले कुठे कोणाच्या खिशात हे पैसे गेले अजूनही कल्पना नाही काय मागणी होती सविस्तर सांगा मागणी काय का। आम्हाला आमची हक्काची घरं हवी आहेत क्लस्टर योजनेखाली जी घर जी सरकारने मंजूर केलं ते बायोमेट्रिक के होणं गरजेचं आणखी साठ ते सत्तर टक्के फक्त बायोमेट्रिक झालं ते बायोमेट्रिक बाकीचं होणं गरजेचं त्याच्याशिवाय अनेकांशी अजून पडताळणी झालेली नाही पडताळणी एवढी कवी कमी प्रमाणामध्ये सुरू आहे की अक्षरशः दहा पंधरा लोक पाच हजार लोकांचं होणार कधी आणि मग त्याच्यानंतर आम्हाला घरं मिळणार कधी आपण बघतो आहे पावसाळा सुरू आहे कल्याणमध्ये एक इमारत पडली डोंबिवलीमध्ये पडली असं जर होत राहिलं तर आमच्या मरणानंतर आम्हाला घरं मिळणार का मग असं जर असेल तर अर्थ काय सरकारचा शब्द गेला कुठे एक ना एक जितेश लिमकर लिस्ट जी आत्तापर्यंत लागलेली आहे जी काही हे आहे तर लोकांना ती बघायला मिळावी पडताळणी व्हावी आणि त्याच्यामध्ये आम्हाला कळेल आम्हाला घरं मिळणार किंवा काय झालं नक्की कुठंपर्यंत आहोत हे कळणं अतिशय गरजेचं आहे पण ते मात्र अजूनही आम्हाला कळत नाही आहे सगळं अंधारात काम सुरू आहे